हाय नमस्कार. चला शुभ्राची फ्रॉक कशी झाली?
केलाय शुभ्रा.
किती फ्रॉक आणली का नाही तरी गळतीच, वर घ्यावं लागती, फिट काय तिला येत नाही.
शुभ्राचा मेकअप कसा केलाय मामी?
जेवण झाली, आता केक कापायचा आहे आणि मी आली ताईंच्या घरी.
मामी, शुभ्राचा मेकअप कसा केलाय?
इकडे फुलं झाडं गार्डन बघायला. हो का?
चल तुला पिल्ले दाखवते.
मस्त अशी जागा कुकूची पिले. हो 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 आई ये छोटा बाबू, छोटा बाबू काय माहित नाही का हो?
त्यो मावशी त्यात लाईट आहे का ग? लाईट नाही अहो.
एकटंच आहे तुम्ही इकडं.
झालं की आता गुरांना खाया टाकायचं, तिकडे यायची होती.
हम्म अगं घाबरती, कुत्र्याला घाबरती, कुत्री आली.
ए अरे सगळी गोळा करून घेऊन आला, मी तिकडे घेऊन गेलती ती कुत्री
काय नाही हिथच होती.
द्यायच्यात गाडीत सक मगाशी ध्यानात नाही बाया, भाऊजी गेलं होतं
हम्म आ, मावशींनी सगळं आवरलं. चकाचका. आते कुठे गेलेत?
आवारलं तरी.
आते गावाला गेलेत का?
हा आता सकाळीच गेल्यात.
हा हा
चिव्या हो चिवीचा तर चालू
म्हणलं इकडलं बी वातावरण दाखवा, नाही तर कमेंट करते हा तिथं आली, तिथंच खाल्लं, तिथंच बसली आणि गेली. होय इकडं आली नाही काय?
नाही काय तसं
इकडं पण कोणच नाही, ह्या पण तिकडंच होत्या. होय आम्ही सगळीच तिकडं होतो, म्हणजे रवी बाबा, रेश्मा ताई, पोरं, ती दोघं जण, आत्या तर नाही तर बापू कुठेतरी गेले त्या.
मग काय तर
इकडे त्या आल्या वैरण वैरण पाणी करायचं, जेवण ही केली, आवरलं.
बापू ना गुरांचा आता म्हणलं आवराव की गुरांचा आता काय ह्यांना जायचंय परत, मग गुरांचा आवराव का आता ह्यांना ही करा म्हणून म्हणलं आपलं.
दिवस मावळला आता. आता केक कापायचा, केकचा घास तोंडात टाकला की लगे आम्ही हलणार, कारण की फोन नव्हता आला, पण दिवस मावताना आपलं घरी गेलं येरवाळ, पोरगी बारकी जवळ आहे, गार लागतं, त्याच्यामुळं आपलं जायचं.
आपाचा फोन आलता ना. हा चिऊ त्या कुत्र्या सोडतो ती गेली कुत्री घेऊन माग.
हा तिकडं गेली
सोड सोड जाऊन दे.
ज्ञानेश्वरी बाळ गेली हिला घेऊन.
ज्ञानू नाही, ज्ञानू घरात आहे.
ती काय त्याच्या हिला घेऊन काय खाती या? साखर सोनपापडी होय.
सोन पापड घरात आणून म्हणजे
येणी मामाने सोनपापडी आणली होय, भरली.
बोंडा होते बरं
बघितलं की आम्ही संदीप भाऊ असं पळवत आणत होतो तिकडं चिंगी रिंगी रिंगी व्हिडिओ
तो ते आणायचं मग.
हाय का त्यात आखी वडी?
नाही.
हीच खाते ती.
खाता येते.
मला ती म्हणलं का तसल्या तेलातले त्या मग नको म्हणलं आपलं.
अर्धी अर्धी ते.
कसले तेलातलं?
ती स काय सरसो का काय म्हणतात की.
सरसो का तेल. हा पण तुम्ही तसं पण खातच नाही असं दुसरं का आहे का नाही?
हम्म
आई आई इंगत आमच्या दोन टाइम जेवायचं, चाना चुना हे असलं काय नाही खायचं कवा.
अण्णा जेवला का?
हम्म पोटभर जेवण केलं. अण्णा, ज्ञानेश्वरी, अनुष्का, मी, अश्विनताई, संदीप भाऊ, रवी भाऊ, ती आम्ही सगळी जेवलो.
सगळी जेवल्या ती. हम्म नाही आता मी निवा मी जेवतच नाही आता.
आता ह्याच राहिल्या तेवढा
गुरा गाईची धारी काढून हे करून निवांत आता दोन चार भाकरी करायच्या अजून.
निवांत जेवायचं.
बापू जेवायला ती त्यांनी जेवलं तर जेवलं, परत मग मी हाय त्याच्यामुळे.
हा हम्म दोन चार भाकरी. चला मग तिकडं, चल चला चला तिकडं.
हम्म चला की केक कापायला चला तिकडं. अण्णा काय करतो? कुत्री उचललेली का?
व्हिडिओ काढायचा म्हणला की हात दुखते. इकडं बघ कसं फुलांनी छान असं बहरलंय. हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग आहे अजून. आता गुड आफ्टरनून म्हणून देत नाही आम्ही, सगळं कामावर आहे. होय आहे. आधी बारा एक वाजायची, पण आता नाही. आता साडे दहाच्या दरम्यान, साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान सगळं कामावरून आम्ही ओके मध्ये असतो. आता वाजले ते किती वाजले तो? साडे अकरा वाजले ते. आता कामावरून चहा पितोय, चहा करून.
इकडं आमची शुभ्रा आहे. शुभ्रा काय म्हणती? <laughs> मोबाईल मध्ये दिसती ती. हा, रवी भाऊनी काल मोबाईलचा ती वरचा कव्हर काढला, मग दुसरा टाकला, पण क्लिअरिटी छान दिसायला लागली, भारी वाटलं. म्हणजे कसं एक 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 सांगतात ती. काय शुभ्रा?
Adu, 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 anda daddy,
अण्णा दाजी, चिवैनी, चांद पिती तिथं, चांद पेच उद्या सकाळपासून अनु वहिनी अण्णा दाजी एवढंच चाललंय तिचं.
anda daddy, abba, abba, anu,
अनु वहिनी, चिव वहिनी,
anu, anu,
ज्ञान वहिनी, <laughs> अनु अनु. तर शुभ्रा काय म्हणती बघा, अनु चिव वहिनी, वहिन्या म्हणायचं पुढं बर का. तर कोण कोण म्हणलं तू त्या म्हणजे अनुला ज्ञानूला त्यांना आरतुर बोलती, तर सवय लागली या, बोलत नाही तर वाटतं आवाज आवाज बोलतात. होय आहे आवाज आवाज तुम्ही बोलता का?
हा, बाच्यांना आवाजाव बोलावं लागतं.
तुम्ही बोलता का? चला कंगव आरस आल्यात तर मावशी घेऊन चहा माझा खाली आहे. एकच मिनिट चहा घेऊ द्या मला दिवस. काय घ्यायचंय काय तुम्हाला लग्नाला?
नाही बाई.
हम्म
हम्म.
हा का पडचिन. चला तर म्हणलं काढावं मस्तपैकी व्हिडिओ. चला तर सकाळ सकाळ छान असा व्हिडिओ. तर चाललंय आवरावरीच आवरावरी, म्हणजे अजून घरच पुसायच्यात झाडायच्यात, बाकी सगळं झालं. शुभ्रा शुभ्रा काय म्हणती?
Bibi, Baba,
काय म्हणती शुभ्रा तू? हा गेल्या त्या मावशी, आपल्याला काय घ्यायचं नाही, सगळं सामान आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं आता संक्रांतीला सगळं घेऊन आलोय आम्ही. परत अगोदरच जे आहे ते सगळं आहे. आईंना म्हणलं काय घ्यायचं का, तर नको म्हणलं त्यांनी. आता संक्रांतीलाच घेतल्यात बांगड्या. होय, त्यांना दुसरं येऊन जाऊन काय लागतं, बांगड्याच तेवढ्या, दुसरं काय नाही, दुसरं सगळं तर आहे.
हा,
हा
Ba, Tiga,
टिका, हा टिकी लावली. तर शुभ्रा आलो आम्ही संध्याकाळी आलो, उशीर झाला, उशीर म्हणजे तर साडेसात पावणे आठ पण आलो, कारण की ह्यांना आता ही कामावर गेलं, फर्स्ट शिफ्टला जायचं होतं सकाळी सहा वाजता, म्हणून मग उशीर नाही केला.
Mama, Didi, Dika, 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 Di, Dika, Dika.
काय देऊ? रडू नाही, काय देऊ? हा बरं बस तू सरक, खुर्ची बसली म्हणून तशी करती. आजी घरात गेली तर शुभ्रा कशी बसली व?
मग लगेच ठेप लावते खुर्चीवर.
<laughs> आजीला म्हणली, आम्ही दोघी त्यांनी चहा गाळून पित होतो, आजीला म्हणली चहा दूध आण, आणि आजी चहा दूध घरात आणाय गेली की ती पळत येऊन खुर्ची बसली या. आणि चहा दूध तर प्यायलाच नाही, नुसतं तोंडालाच लावती, पण खुर्ची बसायसाठी तिने निमित्त कसलं केलंय. बसू होय. हम्म बसली. काय तू कुठे जाणार आहे उद्या? कुठे जाणार आहे का अजून फिरायला? आम्हाला आता फिरतीच फिरायला जाणार आहे आम्ही. काल आजीला सोडून गेल तू, आता उद्या आजीला घेऊन जाऊ आहे का नाही फिरायला?
आणि जवळजवळ कोणता सकाळनं जाऊन संध्याकाळ माघारी यायचं असं फिरायला जातोय आम्ही. होय आहे, उद्या जायचं. तुम्ही म्हणता उद्या कुठे चाललेल, तर आईंची कोण वा ननंद नाव, ननंद, आईची ननंद म्हणजे ह्यांच्या आत्याच्या मुलीच्या घाणा बांगड्या येतं, तर तिकडे जाणार आहे उद्या आम्ही. ताईन ती पण त्यांना सांगितले, ती येतात का नाही काय माहिती, विचारलं होतं पण बघू म्हणल्या जमलं तर येऊ, नाही जमलं तर राहिलं. पण आता आम्हाला तर जाणं भाग या, जायचं. त्याच्यामुळं मी, शुभ्रा, आई आणि आजी आमची, आम्ही एवढे सगळेजण जाणार. तिकडून ताई येते, रेश्मा ताई, अश्विन ताई, पोरं येतात का नाही त्यांना म्हणलं संक्रांतीलाच ती एक संक्रांत झाल्या शनिवार रविवार राहायचं होतं, त्यावेळेस त्यांचं बाजार होता शाळेत म्हणून ती आली नाही. तर परत न गेल्या शनिवार रविवार यायचं तर सव्वीस जानेवारी होती, मग ती आली नाही. तर मग आता म्हणलं आता शनिवार रविवार आहे की उद्या शुक्रवार, शनिवार आणि रविवार, रविवारी माघारी जातो म्हणल्या उद्या येऊन. मग काय करतात काय माहिती, दोन दिवस राहून आपलं. तर असू द्या, काढला आपला असा सहज व्हिडिओ. आता स्वयंपाक, जेवण, सगळं काम तर झालं, त्याच्यामुळं काम करताना चोका बसली अजून जाऊन खुर्चीवर कशी बसली का ग? हम्म पडशील की पुढं उतारती खुर्चीवर सेम टू सेम बसते आजीगत वर चढून, आजीला बसून देत नाही आतापासूनच खुर्चीवर. हाय शुभ्रा, कुठे चालली? असू द्या, चहा माझा थंड झाला, घेते चहा पिऊन. तर बाय बाय सगळ्यांना. ये इकडं बाय बाय कराय ये. हम्म, कर तिथनच कर. हा उमा दी.
Bye.
हम्म
Bye.
हा उमा बाय बाय. <laughs> सगळ्यांना बाय बाय आणि उम्मा दिला. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा.